न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
ट्रक जाळून इन्शुरन्स कंपनीकडून भरपाई मिळवण्याचा तसेच फायनान्स कंपनीचे हप्ते बुडवण्याचा कट राजूर पोलिसांनी वेळेवर उघडकीस आणत मोठा अपघात व फसवणुकीचा प्रकार टाळला आहे. या प्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी प्राथमिक चौकशीमध्ये धक्कादायक बाबी उघड केल्या आहेत. सागर बाबुराव नवले, वय एकतीस, राहणार स्वच्छंद बंगला, राजविहारी रोड, म्हसरूळ, नाशिक याने सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन तीस वाजता त्याच्या मालकीचा टाटा कंपनीचा सी एन जी ट्रक क्रमांक एम एच पंधरा एच एच अठ्ठावन्न सत्याऐंशी विठे घाटात जळून नष्ट झाल्याची तक्रार राजूर पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. ट्रक नाशिक येथील विशाल रणशेवरे चालवत होता. सुरुवातीला हा अपघात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी साक्षीदाराची सखोल चौकशी करत घटनास्थळी पंचांसमक्ष पाहणी केली असता ट्रकला अपघाताने आग लागलेली नसून तो मुद्दाम जाळल्याचे निदर्शनास आले. पोलिसांच्या कसोशीनंतर उघड झाले की सागर नवले याने त्याचा साथीदार विशाल उत्तम रणशेवरे, अमोल शरद बारगाजे व लहू शंकर आव्हाड यांच्या मदतीने ट्रकमध्ये बारदाण्याच्या गोण्या टाकून लायटरने आग लावली. त्यानंतर पोलिसांना चुकीची माहिती देत इन्शुरन्स व फायनान्स कंपनीला फसवण्याचा डाव आखण्यात आला होता. राजूर पोलीस स्टेशन येथे या संदर्भात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडसंहिता कलम तीनशे सव्वीस फ, तीनशे चाळीस व तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे करत असून police head constable Shrikant Narode, म पोना संगीता आहेर व पोलीस कॉन्स्टेबल अशोक गाडे हे त्यांच्या मदतीला आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे व संगमनेर उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.